मंडळी, फाल्गुन मासाला सुरुवात होताच प्रत्येक गावकऱ्याला आणि चाकरमान्याला चाहूल लागते ती कोकणातल्या शिमग्याची. कोकणातील शिमगोत्सव हा गणेशोत्सवाप्रमाणेच जिवंतपणी अनुभवलेला स्वर्गसुखच आहे. प्रत्येक गावच्या चालीरीती, परंपरा आणि संस्कृती जपण्याची पद्धत ही खऱ्या अर्थाने मानवी जीवन जगण्याची शिकवण देऊन जाते. असं म्हणतात की चक्क देव माणसांच्या भेटीला येतो आणि प्रत्येक घरोघरी जाऊन तो आपल्या भक्तांना दर्शन देतो. परंतु या भेटीच्या पूर्वी मूर्तिरूपात असलेला देव सोन्या चांदीच्या रूपात सजवून आणि त्याला पालखीत बसवून संपूर्ण तयारी केली जाते. यालाच म्हणतात देवाचे रूप लावणे. तर चला तर मंडळी, पाहूया माझ्या गावात देवांची रूपं कशा पद्धतीने लावली जातात.
असेच नवनवीन मनोरंजनात्मक ट्रॅव्हल मोटोव्लॉग्स पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका.
मंडळी, शिमग्यामध्ये प्रत्येक घरोघरी जाऊन दर्शन देणारा देव आणि त्या देवांची रूपं वर्षभर आमच्याच घरी असतात. तर आता एका वर्षाने ती रूपं पेटीतून बाहेर काढून त्याची पूजा अर्चा केली जाते. आजपासून म्हणजे देवांची रूपं लागण्यापासून ते देवाची रूपं उतरेपर्यंत प्रत्येक गावातला माणूस हा स्वतःचं काम, नोकरी, धंदा बाजूला ठेवून देवाची सेवा करण्यात मग्न होऊन जातो. कारण हाच देव त्याला वर्षभर शेतात राबण्याची ताकद देतो आणि गावातल्या सर्व जीव जनावरांचे रक्षण देखील करतो. घरातील पूजा करून झाल्यानंतर ही पेटी उचलून एका टेम्पोमध्ये बसवून ही गावदेवाच्या मंदिरात नेली जाते आणि तिथे त्याची शास्त्रोक्त पूजा होते. आणि ही देवांच्या रूपांची पेटी उचलण्याचा मान हा फक्त गावाच्या प्रधानाचा असतो.
आता देव या गाडीमधून खाली. काय म्हणता बाबा, बरं आहे?
हा या बा सोन्या.
कसे आहे तुमची तब्येत पाणी?
बरं व्यवस्थित आहे. कशी आहे ना, काय करते?
बस.
बरे आहेत ना सगळे, मजेशीर.
तुम्ही कसे आहे? नमस्कार. कसं बरं आहे ना?
चाललंय.
काकी बरी आहे? तुम्ही काय म्हणताय?
हा.
ही गेल्या वर्षीची टी शर्ट आहे ना? हां.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये कोकणातून तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज मी आहे माझ्या कोकणातील संगमेश्वरच्या पुढे साखरपा आणि साखरप्यातील भडकंबा गावामध्ये. तर आज मी आहे माझ्या कोकणातील गावामध्ये आलेलो आहे होळीसाठी. तर आपल्या घरी जी पालखीत जी देवांची रूपं असतात ती आपल्या घरी असतात आणि त्याची जी पूजा केली ती तुम्ही पाहिलीत तर ती कशी वाटली नक्की एकदा कमेंट करून सांगा. तर आता ती संपूर्ण देवांची पेटी गेलेली आहे मंदिरामध्ये. तर आता मी आणि काका चाललोय मंदिरामध्ये आणि मंदिरामध्ये सुद्धा त्याची पूजा अर्चा होईल भटजीद्वारे आणि त्याच्यानंतर पालखीत ते सजवले जातील आणि सकाळी 5 वाजता उद्या सकाळी होम गावातला जळणार आहे. तर त्याचा पूर्ण शूट मला घ्यायचा आहे, तर त्यासाठी मी मुंबईहून इथे एका दिवसासाठी आलेलो आहे, कारण देव आपल्या दारी येणार त्या दिवशी पण मी इथे येणार आहे.
1 hour later.
तर आज इकडे होळी पेटणार आहे ना काका, गावची होळी ना ही? तर ही आहे ती इथे गावची होळी पेटणार आहे आणि ही आपली सान आहे, गावची सान. तर नमान इकडे होईल ना. आणि हे आहेत आपले काका आणि इथे आज वडापाव वगैरे विकणार आहे, तर काका यांना हातभार वगैरे लावतात. आणि मागे मंदिर आहे, तर हे आपल्या गावदेवाचं मंदिर आहे श्री केदारलिंग देव. आता आपण तिकडे जाऊया आणि आता काही वेळाने जशी जशी संध्याकाळ होईल तस तशी माणसं जमायला सुरुवात होईल. तर आता आपण भेटूया रात्री आणि देवाची पूजा वगैरे कशी केली जाते ते तुम्हाला दाखवतो. काय म्हणतो दादा, कसा आहे? हा नमस्कार, बरं आहे ना? बस बस व्यवस्थित. मी आता 3:30 वाजता आलो. अच्छा, मुंबईवरून? हां हां हां, बाकी व्यवस्थित व्यवस्थित. तर दादा आता शिमग्याची तयारी करतायत. आणि तुम्ही हे काय वाजवता जरा सांगा? वानकरी म्हणजे देवाच्या मागणे मानकरी. मस्त. तर आता ते आपले रूपं लागतील ना आता? हां, तर आता आपण जाऊया मंदिरामध्ये. तर आता रूपं लागली जातील आणि तिथल्या मंडळींना सुद्धा भेटूया. आणि त्याच्या आधी हे आहे आपल्या पंजोबांचं स्थान इथे. मी विचारत होतो तुमचा फंटर कुठे गेला, <laughs> यावर्षी विसरला का काय?
नाही रे, हे झालं जरा याला लेट.
<laughs>
लेट पटकन आला म्हटल्यावर 10 मिनिटात.
आजचा हा जो कार्यक्रम आहे ना, रुपा लागायचा, समजलं ना?
व्यवस्थित आणि सुंदर.
मी तंटामुक्ती अध्यक्ष आलो आहोत. तर सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि केदारलिंग महाराज की जय.
तर हे आहेत आपले रवी दादा. आता हे तुम्ही धुताय त्याला काय म्हणतात?
पुतल्या पुतल्या
पुतल्या त्या देवीच्या गळ्यात असतात.
हा, देवीच्या गळ्यात.
आणि या कुठल्या पावडरने धुतात या?
कुठली पावडर आणली हो? हो, कोल्हापुरातनं पावडर आणलेली आहे.
अच्छा, कोल्हापुरी पावडर. सगळी गावची मंडळी ते धुण्याचं काम करतात आणि इथे ठेवून याची पूजा अर्चा केली जाणार आहे प्रत्येक देवाची. तर हे आमच्या पालखीतले देव आहेत. तर देवीच्या वर जी साडी नेसवतात तर त्याची व्यवस्थित अशी घडी घालून ती व्यवस्थितरित्या तिला अशी दुमडून वगैरे ती नेसवतात. तर ती सुद्धा आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर गावची पोरं मस्त कलरने होळी खेळत आहेत. <laughs> काका तिथे फुल फायर आहे. काकांनी थोडीशी लावली आहे, कारण गावची माणसं कशी थोडीशी तरी लावतातच.
सर्व देवांच्या रूपांना स्वच्छ धुवून पुसून झाल्यानंतर त्यांचा शृंगार केला जातो आणि त्यानंतर क्रमाक्रमाने त्यांना पालखीत सजवले जाते.
हा संपूर्ण देवांच्या रूप लागण्याचा कार्यक्रम पाहण्यासाठी, अनुभवण्यासाठी आणि देवाच्या या मंगल कार्यामध्ये सेवेचा थोडा खारीचा वाटा उचलण्यासाठी मी मुंबई ते कोकण असा एक दिवसाचा प्रवास करून आलेलो आहे. आणि या एका दिवसामध्ये देवाच्या सानिध्यामध्ये राहून कमावलेलं सुख हे वर्षभर पैसा कमवून कधीच साध्य करता येत नाही. आता गावच्या देवाला शास्त्रोक्त पद्धतीने एका नारळामध्ये घेऊन तो पालखीत बसवला जातो आणि या नारळाला आकाराचा नारळ असे म्हटले जाते. त्यानंतर सर्व गावकरी मिळून देवाला गाऱ्हाणं घालतात की जसा तू देवळाच्या बाहेर सुखाने जातोयस तसंच तुला सर्वांचा सांभाळ करत पुन्हा आपल्या देवळामध्ये परत यायचंय.
तुला आकारचा नारळ दिला, गावात फिरायला तुला हुकूम दिलाय, त्याबद्दल खाल्ल्यामध्ये आमचं वरल्या शेंड्या राख राख आमच्या गावाला सांभाळ, त्या चतुर्शेला सांभाळून गाव फिरून ये आणि सुखान सांभाळ जनतेला.
तर मंडळी, आता फायनली मंदिरामध्ये पालखीमध्ये देवांची रूपं लावण्याचा जो कार्यक्रम होता तो आता व्यवस्थित पार झालेला आहे आणि आता सगळी मंडळी पाय पडायला आलेत आणि आता वाजलेत रात्रीचे 11:30 आणि याच्यानंतर नमनाचा कार्यक्रम आहे. तर नमनाचा मी थोडासा वेगळा सेपरेट व्हिडिओ बनवेन, पण याच्यानंतर सकाळी 5 वाजता इथे होळी जळवली जाईल, तर तो व्हिडिओ आपण याच्यामध्ये मर्ज करू. आणि एकंदरीत पालखीची पूजा कशी वाटली, जी रूपं लागण्याची जी पद्धत असते कोकणातली, आमच्या गावातली, ती मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर ते कसं वाटलं नक्की एकदा कमेंट करून सांगा. तर आता डायरेक्ट आपण भेटूया जेव्हा होम जळवतील आणि पालखी नाचवतील तेव्हा. तर इथे पाष्टेवाडीतली सगळी युवा मंडळी भेटलेली आहेत. तर बघू शकता यांचे चेहरे, मिस्टर संतू, आनंददादा, हा रुपया.
महेश.
हे आपले व्हिडिओ बघतात आणि मेसेज रिप्लायसुद्धा करतात. तर हा कमलेश दादा, नंतर इथे माया, हा दिनेश आणि हे सुन्या दादा. <laughs> बरोबर. तर पालखीच्या रूपं लागण्याच्या निमित्ताने आम्ही सगळे भेटलो आहेत. तर चाकरमानी वेळात वेळ काढून सगळे मुंबईवरून आलेले आहेत आणि हे नवीन लग्न झालेले आहेत. जे शर्टमध्ये जे दिसत आहेत ना <laughs> हे नवीन लग्न झालेले आहेत आणि हे गाववाल्यांची टी शर्ट सेम आहे. हे होम शिपायला आलेले आहेत. तर विचारूया, पहिलंच लग्न झालंय की दुसरं?
पहिलंच लग्न झालं.
तर कसं वाटतंय मुंबईवरून इकडे येऊन?
खूप मस्त वाटतंय.
हा, तुला अरे काहीतरी बोल. लग्न करून कसं वाटलं, कसा एक्सपिरियन्स एक वर्षाचा?
अनुभव अनुभव चाललाय संसार वगैरे.
आणि इथे तिसरी आपली आजची जोडी आहे, तर कसं वाटतं तुम्हाला पण?
नाही, चांगला, खूप छान अनुभव आहे लग्नाचा पण आणि इकडे शिमग्याला गावी यायचा पण, दोन्ही पण.
आणि आमच्यामध्ये सगळ्यात एक्सपिरियन्स हे दादा आहेत, तर त्यांना विचारूया. हा, माजी सरपंच सुद्धा झालेले आहेत आमच्या गावचे. तर आज जो सोहळा आपला झाला, जो पालखीत रूपं लागली देवांची, तर त्याबद्दल आपल्या युवा पिढीला तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम नमस्कार. युवा पिढीला फक्त एवढाच संदेश राहील आपला की जे आपल्या रूढी परंपरा हिंदू धर्मामध्ये आहेत त्या तशाच आपण पुढे कायमस्वरूपी चालू ठेवायला पाहिजेत. आपली आता जर संस्कृती पाहिली तर सगळ्या देशामध्ये अतिशय उत्तम आणि एक नंबरला आपली संस्कृती आहे आणि त्या संस्कृतीला कुठे बिघाड न येता आपण आपला जो पारंपरिक रूपरेषा किंवा पारंपरिक आपलं ढोलवादन असेल किंवा ताशेवादन असेल या सगळ्या रूढी आपण जपल्या पाहिजेत. एवढंच मार्गदर्शन करू शकतो. धन्यवाद.
आणि त्याच्यानंतर आमच्या आवडीतले उच्च शिक्षित <laughs> जे आता महाराष्ट्रीयन असून सुरत गुजरातमध्ये कामाला आहेत, तर त्यांना विचारूया आपण की आजच्या कार्यक्रमाबद्दल कसं वाटतंय?
कार्यक्रम आपला भडकंबा गावाचा अतिशय उत्कृष्ट होतो. तर मी युवा पिढीला सांगतो, जिथं पण तुम्ही असाल, मुंबईत असाल, बाहेर गावी असाल, तर तुम्ही शिमग्यासाठी गावात आवर्जून यायचा आणि आपली परंपरा जपली पाहिजे आपण.
आणि सगळ्यांनी होम शिपायला या, <laughs> सगळ्यांनी होम शिपायला या. तर चला, खूप छान वाटलं सगळ्या मंडळींना भेटून. तर असेच आता याच्यानंतर मे महिन्यात पूजा असणार, तर तेव्हा हे सगळी मंडळी आपल्याला भेटतील. तर आता बघूया नमनाची तयारी कितपर्यंत झाली आहे. तर या सगळ्यांना घेऊन नमन <laughs> मेकअप बिकअप जो चालू आहे तो जाऊया आपण. 1 2 3.
3 hours later.
तर आता सकाळचे 4 वाजलेत आणि ते होळी लावण्याचा कार्यक्रम सुरू आहे. इथे लाकूड सुद्धा कापतात. माड आहे माड.
आता देवांची पालखी बाहेर निघून मंदिराभोवती 5 फेऱ्या मारेल, नंतर सानेभोवती 5 फेऱ्या मारेल, त्याच्यानंतर होम जळवला जाईल आणि होम जळवल्यानंतर त्या होमाला सुद्धा 5 फेऱ्या मारल्या जातील आणि त्यानंतर देव नाचवला जाईल.
तर मंडळी, तिकडे आहे आमच्या गावची होळी आणि इथे आहे दुसऱ्या वाडीची होळी. तर आता देव तिकडे आलाय, तर आता तो या सानेभोवती फेरी मारेल 5 वेळा आणि त्याच्यानंतर ही होळी जळवली जाईल. आणि सेम देवाची पालखी तिकडे जाईल आणि ती तिकडे होळी दिसते, तर तिकडे ही आपली सान आहे, गावाची सान. तर ही गावची सान आहे. तर तिकडे 5 वेळा फेरी मारून नंतर इथे होम जळवला जाईल. तर बघू शकता किती काय सकाळी 4:30 वाजता माणसं आहे तिकडे.
तर मंडळी, हा एकंदरीत माझ्या गावचा देवांची रूपा लावण्याचा कार्यक्रम आणि होळी दहनाचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला नक्की एकदा कमेंट करून सांगा. आणि तुम्ही कोणत्या गावातून हा व्हिडिओ पाहताय ते सुद्धा तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहायला विसरू नका. आणि असेच शिमगोत्सवाचे व्हिडिओ तुमच्या गावचे सुद्धा यूट्यूब चॅनलद्वारे सगळ्यांना दाखवायचे असतील तर मला इंस्टाग्रामला नक्की मेसेज करा किंवा कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला तर मंडळी, घेतो तुमचा राम राम. तर हरी बोला हरी बोला, चांग भलं, श्री केदारलिंग महाराज की जय.